सोलापूर शहराचा विस्कळीत पाणी पुरवठा सुधारण्यासाठी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सोलापूर ते पुणे अशी एकशे दहा किलोमीटर समांतर जलवाहिनी टाकली जात आहे. त्यासाठी नऊशे नव्वद कोटींचा खर्च केला जात आहे. सहा महिन्यात शंभर किलोमीटर काम पूर्ण करण्यात आले, पण आता काम संथगतीने सुरू आहे. त्यासाठी आठ ठिकाणी अडथळे असल्याची बाब समोर आली आहे. सोलापूर शहरातील नागरिकांचा पाणी प्रश्न कायमचा मार्गी लागावा यासाठी समांतर जलवाहिनी टाकली जात आहे. हे काम पूर्ण झाल्यावर सोलापूरकरांना किमान दोन दिवसाआड तरी पाणी मिळेल अशी आशा आहे. वीस वर्षांपासून सोलापूरकरांना नियमित पाण्याची अपेक्षा आहे. सध्या जुन्याच पाईपलाईनमधून सोलापूरकरांना पाणी मिळते, पण त्याला सतत गळती लागते आणि पाणी पुरवठा विस्कळीत होतो अशी वस्तुस्थिती आहे. सणासुदीत किंवा पावसाळा, उन्हाळा, हिवाळा असो, सोलापूरकरांना नियमित पाणी मिळत नाही. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीपूर्वी सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न मार्गी लावावाच लागणार आहे. एकशे दहा पैकी दहा किलोमीटर राहिलेल्या कामाला निर्माण झालेल्या अडथळ्यांवर प्रशासन लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कशा पद्धतीने मार्ग काढणार, मुदतीत जलवाहिनीचे काम होणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. टेंभुर्णी बायपासजवळ खासगी जमिनीतून अठराशे मीटर पाईपलाईन जाणार असून त्याच्या मोबदल्याचा विषय अजून मिटलेला नाही. हिवरे, खंडाळी, पाकणी येथील वन विभागाच्या जागेतून पाईपलाईन टाकावी लागणार असून वन विभागाकडून अजून त्यासाठी परवानगी मिळालेली नाही. उजनी बायपासजवळ आठशे मीटर जागेतून पाईपलाईन नेण्यास स्थानिक शेतकऱ्यांचा मोबदल्यावरून वाद सुरू आहे. वरवडे टोल नाक्याजवळील पाचशे मीटर अंतरावरील जागेतून पाईपलाईन नेण्यास तेथील स्थानिकांचा विरोध असून त्यांना हायवेकडून मोबदला मिळाला नाही. सोलापूर शहराजवळील देशमुख वस्ती परिसरातील शिवर रस्त्यालगत पाईपलाईन टाकली जाणार असून तेथील शेतकरी मोबदला मागत आहेत. मोहोळजवळ दोनशे पन्नास मीटर अंतरावरील शेतकरी म्हणतात, जुना हायवेवेळी आम्हाला मोबदला मिळाला नाही. तर यावर महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे म्हणाले की महापालिका आयुक्तांच्या नेतृत्वाखाली समांतर जलवाहिनीचे काम गतीने सुरू असून नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण होईल असा विश्वास आहे. वन विभागाकडून काही दिवसात परवानगी अपेक्षित असून उर्वरित प्रश्न देखील काही दिवसात मार्गी लागतील.